इथे लावलेत मी मशीनला कपडे. तर आता मी चालले. किती सेफ ठेवलं तरी पण
पाणी भरत नाही 1.5 तासात.
मस्त मस्त. Hello friends, good morning, welcome to a new vlog. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये आजच्या. तर मॉर्निंग झालेली आहे आणि मस्तपैकी मी फ्रेश वगैरे झाले आणि मी आज हेअर वॉश पण केलेत. अजून आपली कामं आवरावर चालू आहे. तर आमच्याकडचं मॉर्निंगचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. नाश्ता करायचा आहे, अजून ते घेऊन येतात. तर मी आता स्टॉपवरती आणायला जाते. पॅटीस सांगितले तर आणायला, मग मी चहा वगैरे पिणार आहे. तर आजचा दिवस कसा जाणार आहे ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो खूप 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 प्रेम द्या आणि सगळ्यांनी बघा. तर इकडे सकाळचा तुम्हाला व्ह्यू दाखवते आमच्याकडचा बाहेरचा. तर मस्तपैकी मॉर्निंगचा व्ह्यू बघा. इथे लावलेत मी मशीनला कपडे. ऊन पडले आणि लाईट पण आहे, त्याच्यामुळे पटकन लावून घेते, कारण लाईट गेली की चालू नाही होत, प्रॉब्लेम होतो ना. आणि मला आता बनवायचा आहे चहा. चहा आहे ऑलरेडी, सो चहा वगैरे पिते. मस्त आमच्या घरचा व्ह्यू बघा कसला भारी मॉर्निंगचा. अभी मैं चाय पी रही हूँ. आणि हे सगळा पसारा उचलायचा आहे. माझं टी शर्ट टॉप वगैरे नीट घडी घालून ठेवायचं आणि ब्लँकेटची पण घडी घालून ठेवायचं. आमच्या विंडोमधला व्ह्यू बघा कसला. मेरी क्वीन लेके मैं जा रही हूँ. ही त्यांची गाडी, ही आईंची गाडी आणि ही माझी गाडी. माझी म्हणजे माझ्या भावाची, माझी पण आहे ती. तर आता मी चालले स्टॉपवरती. आता आम्ही खातो patties.
We will be right back. Keep watching Zee Cinema HD.
कैमरा चालू है ना? अब सारी दुनिया देख रही है।
चहासोबत ही जी साय असते ती जी मला जामच आवडते, गावठी दुधाची. सो आपला चाय रेडी. बनवते जेवण. सो आता मी जेवायला बनवते. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी आज बनवते बिरड्याची भाजी. इकडे साफ वगैरे करून ठेवले आणि मी इकडे कांदा पण कट करून ठेवला. ॲक्च्युली मी मगाशी बनवणार होती, पण मस्त मस्त पिक्चर लागलेले 15 ऑगस्ट असल्यामुळे, तर मस्त देशाचे लागलेले, तर ते मी एक तर पूर्ण बघितला, एक आता चालू आहे. <laughs> आणि म्हणून मी एकटीच आहे आता, बाहेर गेले दोघं पण. सो आई आणि माझा नवरा. तर आता मी एकटीच, त्याच्यामुळे आता मी पटकन जेवण बनवते. मला पण जायचं आहे, पण आम्ही जेवल्यावरती जाणार आहोत. जरा बाहेर जायचं आहे, म्हणजे एका काकांकडे जायचं आहे, काम आहे त्याच्यामुळे. आणि मस्तपैकी ऊन पडले बाहेर आणि ऊन असलं की जाम भारी वाटतं मला बघायला एकदमच. तर तुम्ही कमेंट करून सांगतच नाही कसा वाटते कसा नाही. सो तुम्ही पटकन पटकन कमेंट करा आणि सांगा मला. ज्यांनी कोणी आधीचे पण ब्लॉग बघितले नसतील ते पण बघा सगळे. दूध ठेवते इकडे फ्रीजवर, कारण आमची म्याव म्याव मांजर आहे, ती इकडून येते तिकडून येते, जिथून भेटेल तिथून येते. मगाशी पण आलेली. किती सेफ ठेवलं तरी पण ती येणारच. So let's go in cooking. आता माझं कुकिंगची लाईफस्टाईल चालू झाली. सो आता मी बनवते, म्हणजे मला आवडतंच जेवण बनवायला खूप. मी लग्नाच्या आधी बनवायची वेगवेगळं काय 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 असं काय काय, मम्मी नसायची तर. तर आता त्याच्यामध्ये मला प्रॅक्टिस झाले आणि मला आवड पण झाले जेवण बनवायची. सो आता बनवते मी भाजी, त्याच्यानंतर भात बनवते. सो भेटूया. 15 ऑगस्ट, सो आपला देश आज स्वातंत्र्य झाला आजच्या दिवशी, त्याच्यामुळे आमच्या क्वीनला लावला आहे. तिकडे माझी गाडी पार्क आहे, इकडे भाऊंची गाडी आहे आणि मस्तपैकी आम्ही बाहेर असं बसलेलो आहे. पण झालं आहे माझं. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते जी तुम्हाला आवडेल बघायला. जुना मॉडेल आहे, नवीन MAT बघा कसली आहे, मस्त मॉडिफाय केले. जुनी होती बट ती आता नवीन भारी केले. हे बघा, हे घेऊन आम्ही अलिबागला जायचं, पण आता परत जाऊ. किती दिवस गेलोय नाही. कशी केले बघा, कलर बिलर एकदम भारी.
ओल्ड स्टाईल आहे ती.
हो, ओल्ड स्टाईल आहे.
जुन्या जमान्यातली आहे.
पण मस्त वाटते. आपण एक रील्स टाकलेले ना त्याच्यावर ना. आणि इधर हम लोगों के कपड़े सूख रहे हैं बाहर, क्योंकि बाहर बहुत धूप है. इधर इनके है आणि इकडे आम्ही आहोत. <laughs> आता आम्ही जेवू थोड्या वेळाने आणि आमचा जरा POP वाला येतोय.
भांडी घासून.
भांडी ती मी घासणार, तू थोडी घासणार आहेस. असं चालेल, असं काय ना.
तुम आसमान में रहो या जमीन पे, तुम्हारे स्टंट्स खत्म नहीं होते ना? डर नहीं लगता क्या?
आणि मी खाते कॅडबरी.
पौष्टिक नाही खात हे, पौष्टिक असतं.
काय? हो,
तुझे हो सकता है।
मी हे खाते.
काय भांडे घिसाई.
भांडी घासते भांडी. हा?
आपल्या ॲक्वागार्डवाल्याला फोन करू.
का पाण्याचं काय झालं?
पाणी भरत नाही 1.5 तासात.
भांडी देखो भांडी. आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता मी भांडी घासते. फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. आणि आत्ताच मी उठले झोपेतून, लवकरच उठले, 4:15 वाजले, कारण जरा जायचं आहे बाहेर त्याच्यामुळे. आणि मी जरा टॉप पण चेंज केला माझा आणि आता मी जरा निघते. निघते म्हणजे पावडरच लावते, बाकी असं काय नाही. आपलं मॉइश्चरायझर जे मी रेग्युलर लावते ते. चहा पण नाही पिलाय, चहाशिवाय तर मला बिलकुल जमत नाही. आणि आपली मीना खाकी पावडर. <laughs> अरे फक्त आपली बाकी आहे हेअरस्टाईल, जे मी काहीतरी करते. हेअरस्टाईल पटकन होते, त्याच्या का पटकन मी उघडच ठेव. तर आता हेअरस्टाईल असा आपला रेग्युलर क्लिप लावते किंवा एक हायपोनी घालते आणि निघते जायला. सो निघालो. आम्ही आलो, जस्ट पोचलो अलिबागला आणि ते घेतोय ज्यूस.
ताप आहे हो पेशंटला. आता परत लपडं नाही. नेऊन फुकट घालवा जातो. नेऊन पिला नाही तर उपयोग काय?
काय बोलते?
काय नाही, मग काय बोलू?
बोलू का? तू का तुझी भूक मोठी आहे, तुझी भूक मोठी आहे.
भूक मोठी आहे माझी. मी आलो इकडे राख्या घ्यायला भावांना.
या
कितीला आहेत त्या?
60 रुपये एक.
जास्त पाहिजे तर 300 रुपयाला बॉक्स
काय उपयोग आहे का?
वेगळेच आहे.
25 रुपयाला एक आहे. 25 25 लावून टाका.
आणि मस्त मस्त कलेक्शन आहे ते राख्यांचं.
ही 20 ला लाव. नाही, ते 30 रुपये. 5 पण नाही करशील.
तर हीच बघत होते मी पण, डायमंड वाले.
त्यात ओम आणि काय आहे दुसरं आहे?
हे सगळे ना त्याच्यात ओमचेच आहे किंवा ही प्लेन मध्ये आहे, गणपती आहे,
किती बोलते?
30 रुपये.
फ्लावर वाली आहे.
हे मग येतात ते काही.
घेऊया ते चांगले वाटते.
हे
तर इकडे दिसते मी, इथे स्टँडच्या समोरच आहे आपल्या दरवर्षी चॉईस केलंय.
25 लावशील ना ते?
ते धागा दोन कलर मध्येच आहे.
आणि मस्त मस्त कलेक्शन आहेत राख्यांचं, पण प्राइस पण तेवढीच सांगतात. सो मी अजून कन्फ्यूज आहे, बघते कुठल्या कुठल्या घ्यायच्या त्या. पोचलो आम्ही आता, लेट झाला यायला. आणि इकडे बनवते मी जेवण. सो आज बनवते मटारची भाजी आहे आणि अजून मेथीची पण भाजी आहे आणि अजून वांग फ्राय करते, दाखवते गोल गोल. हा असंच असंच, बाकीचं कापायला जास्त नसते तरी चालेल. तर मी आज जरा वांग फ्राय करते, मला भाजीचं जाम आवडतं वांग फ्राय करून. आणि इकडे मी मिरची वगैरे आता कट कर. जेवण वगैरे झालंय आणि मी आणि स्वरूप आम्ही दोघं जण चालतोय की ना बाबू? तुम्ही पण या, बोल, तुम्ही पण या
तुम्ही पण या चालायला.
चालायला. हा, तर आमचं जेवण झालंय आणि स्वरूप आला इथे, त्याला घरी कंटाळा आला तर तो इकडे आला आणि आम्ही दोघं जण जरा राऊंड मारतोय बाहेर. बिग बॉस बघत होतो, तो थोडासा बघितला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.
मामी
कसा वाटला? हां.
ते खेळायला
क्रिकेट खेळायचं उद्या खेळू, उद्या. हां उद्या खेळू. आता काळोखात काय खेळायचं?
मग ते टायगर टायगर खेळायचं काय?
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि खूप खूप प्रेम द्या, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा. सो बोल टाटा बोल, बाय बाय.
बाबा bye bye bye.
Like करा बोल,
लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, गुड नाईट, बाय बोल, गुड नाईट बोल, गुड नाईट.
बाय, Good night.
चला बाय बाय.